नमस्कार मित्रांनो, marathispecial general knowledge या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा पहिला प्रश्न आहे, विरुद्धार्थी नसलेली जोडी ओळखा. ऑप्शन 1 निकोप रोगी, 2 निकट लांब, 3 निकट तातडी आणि 4 निकामी उपयोगी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 निकट तातडी. प्रश्न दुसरा आहे, भावप्रयोगात क्रियापदाचा टिंबटिंब याला प्राधान्य असते. 1 कर्म, 2 काळ, 3 भाव आणि 4 कर्ता. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 भाव. प्रश्न तिसरा आहे, अर्थानुसार पुढीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. ऑप्शन 1 पीक कोकिळा, 2 मध द्वेष, 3 बाक वाकडेपणा आणि 4 भांडे पात्र. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 मध द्वेष. प्रश्न चौथा आहे, जर मी तिथे टिंबटिंब तर हे भांडण होऊनच टिंबटिंब. 1 होते दिले, 2 असावे द्यावे, 3 असते दिले नसते आणि 4 असेन दिले नाही. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3. प्रश्न चौथा आहे, निशुल्क या शब्दाला कोणता शब्द समानार्थी नाही? 1 विनाशुल्क, 2 मोफत, 3 बिनमोल आणि 4 सशुल्क. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 सशुल्क. प्रश्न सहावा आहे, पुढीलपैकी कोणते द्विगु समासाचे उदाहरण नाही? ऑप्शन 1 नवरात्र, 2 त्रिभुवन, 3 4 5 आणि 4 पंचवटी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 4 5. प्रश्न सातवा आहे, पुढीलपैकी अव्ययीभाव समासाचे उदाहरण ओळखा. 1 चोरभय, 2 गैरवाजवी, 3 गावदेवी आणि 4 तोंडपाठ. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 गैरवाजवी. प्रश्न आठवा आहे, कंसातील शब्दाचे योग्य रूप वापरा. मी टिंबटिंब भाषा टिंबटिंब अभ्यास चांगला सुरू आहे. 1 माझा भाषेचा, 2 माझा भाषेची, 3 मला भाषेची आणि 4 मी भाषेत. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 माझा भाषेचा. प्रश्न नववा आहे, आकाश ढगांनी भरलेले होते. ढगांनी भरलेले यासाठी शब्दसमूहाबद्दल एक शब्द वापरा. 1 नीलाच्छादित, 2 आच्छादित, 3 शुभ्राच्छादित आणि 4 मेघाच्छादित. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 मेघाच्छादित. प्रश्न दहावा आहे, योग्य विरुद्धार्थी जोडी ओळखा. 1 निटस ओबडधोबड, 2 नितळ स्वच्छ, 3 निढळ कपाळ आणि 4 नितांत अत्यंत. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 प्रश्न 11वा आहे, आर्यभारत ही रचना कोणाची आहे? 1 संत तुकाराम, 2 तुकडोजी महाराज, 3 मोरोपंत आणि 4 संत रामदास. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 मोरोपंत. प्रश्न 12वा आहे, पदरमोड करणे याचा अर्थ सांगा. स्वतःचा पैसा खर्च करणे, 2 नुकसान होणे, 3 उधळपट्टी करणे आणि 4 गरिबी येणे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 स्वतःचा पैसा खर्च करणे. प्रश्न 13वा आहे, वर्ष 2006मध्ये आशा बागे यांच्या भूमी या कोणत्या लेखना प्रकाराला साहित्य अकादमी पारितोषिक जाहीर झाला? 1 कादंबरी, 2 कथासंग्रह, 3 समीक्षा आणि 4 कवितासंग्रह. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 कादंबरी.